स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच AnandRaj Ambedkar यांनी एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत युती केलेली आहे. ही युती मात्र बाळासाहेब आंबेडकर अर्थात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष यांना पटलेली नाही. नेमकी ही भूमिका त्यांना का पटली नाही, त्यांनी काय आपल्या वॉलवरती जाहीर केलेलं आहे, त्यांनी या युतीबद्दल काय म्हटलेलं आहे, काय आरोप केलेले आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहीतच आहे की नुकतीच एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांचे छोटे बंधू AnandRaj Ambedkar यांनी युती केलेली आहे आणि मग रिपब्लिकन सेना ही जी काही त्यांची संघटना पक्ष आहे त्याची युती आता झालेली आहे. आणि मग या युतीवरती आपण पाहतो की बाळासाहेब आंबेडकरांची प्रतिक्रिया फारशी काय चांगली राहिलेली नाही. नेमकी ही प्रतिक्रिया काय होती, बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका काय होती, हे पाहत असताना आपल्याला पाहावं लागेल की आता सध्या AnandRaj Ambedkar यांचा नेमका राजकीय प्रभाव कसा आहे. तर स्वाभाविक आहे की स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत, तिकडे आपण पाहतोय मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीला काही करायचे, परंतु ह्या मुंबई महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकायच्या आहेत. आणि अशा पार्श्वभूमीवर राजकीय समीकरण घडताना आपण पाहत आहोत. शिवशक्ती आणि भीमशक्तीच्या नावाखाली याआधी देखील प्रयोग झालेले होते, आता मात्र हा नवा प्रयोग पुन्हा नव्याने करण्यात येत आहे आणि हा प्रयोग रिपब्लिकन सेना अर्थात AnandRaj Ambedkar यांची पक्ष आणि इकडे एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही एकत्र आलेली आहेत आणि या पार्श्वभूमीवर बाळासाहेब आंबेडकरांनी विरोध केलेला आहे. खरं तर बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केली होती, तेव्हा मात्र कार्यकर्त्यांनी त्यांचं समर्थन केलं होतं. आता मात्र रिपब्लिकन सेनेला विरोध कार्यकर्ते करत आहेत आणि वंचित बहुजन आघाडीही करत आहे. त्याचं कारण नेमकं काय आहे? त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचं असं म्हणणं आहे की आम्ही शिवसेनेसोबत युती केली होती, परंतु ते भाजपसोबत नसताना आम्ही युती केली आहे. आता एकनाथ शिंदे भाजपसोबत आहे आता आणि भाजप हे संविधान विरोधी आहे, त्यामुळे आम्ही त्यांचा विरोध करतोय, अशी स्पष्ट भूमिका बाळासाहेब आंबेडकर यांनी घेतलेली आहे. रिपब्लिकन सेना आणि शिंदे गट एकत्र आल्यानंतर खरं तर महाराष्ट्रातल्या अनेकांच्या तज्ज्ञांच्या भुवया उंचावलेल्या होत्या. बाळासाहेब आंबेडकरांच्या तुलनेमध्ये आपण पाहायला गेलं तर AnandRaj आंबेडकरांचा प्रभाव फारसा नाही, परंतु मुंबई महानगरपालिका आणि जवळपास राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेत देखील छुप्या आवाजात का होईना वंचित बहुजन आघाडीच्या अनेक कार्यकर्त्यांची आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांची ही इच्छाच होती की आपण थेट शिवसेनेसोबत जावं. याचं कारण असं आहे की आपण पाहिलं असेल गेल्या लोकसभेला आणि विधानसभेला जाणीवपूर्वक काँग्रेस आणि राष्ट्रवादीने वंचित बहुजन आघाडीचा खरं तर आपण पाहिलंय की जेव्हा जागा वाटपाची वेळ आली तेव्हा त्यांनी कुठेतरी त्यांना नकार दिल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे.
आणि मग अशा पार्श्वभूमीवर आपल्या लक्षात येते की कुठेतरी आंबेडकरी समुदायाला देखील ही रिस्क घ्यावी वाटली होती का, हा देखील प्रश्न पडतो. कारण आपण पाहिलं असेल सोशल मीडियामध्ये समर्थन सध्या आनंदराज आंबेडकर यांचं सुरू आहे. कारण आतापर्यंत भाजपची भीती दाखवून कायम काँग्रेस आणि राष्ट्रवादीने फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारण केलं, परंतु आंबेडकरी समुदायाच्या पदरात मात्र काही पडू दिलेले नाही. ही खंत देखील आंबेडकरी समुदायामध्ये आहे. आणि मग अशा पार्श्वभूमीवर आपण पाहिलं असेल की बाळासाहेब आंबेडकर मात्र आजही आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की भाजप ही संविधान विरोधी आहे आणि मग संविधान विरोधी असणाऱ्या सोबत आम्ही जाणार नाही. मग बाळासाहेबांची भूमिका नेमकी काय आहे, त्यांनी काय नेमकं या वॉलवरती लिहिलंय, ते काय मांडत आहेत या संदर्भात भूमिका, ते असं म्हणतात की हे सरकारच मुळात जातीवादी आहे. या सरकारने भीमसैनिक असलेल्या सोमनाथ सूर्यवंशीला ज्या पद्धतीने त्याला मारण्यात आलेलं होतं त्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर हे सरकार आंबेडकरवाद विरोधी आहे आणि म्हणून या सरकारचं आम्ही समर्थन करत नाही किंवा यांच्यासोबत गेलेल्यांचं आम्ही समर्थन करत नाही. आणि त्याही पुढे बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात की काहीतरी आर्थिक लाभ मिळालाय म्हणून ते तिकडे गेलेत का, हा देखील आरोप बाळासाहेब आंबेडकर थेट करत आहेत. आणि हा आरोप करताना सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मात्र या आरोपाचं देखील काही वाटलेले नाही, कारण आर्थिक लाभाच्या संदर्भात AnandRaj Ambedkar यांनी देखील आपली भूमिका मांडलेली आहे आणि ही भूमिका खरं तर बाळासाहेब आंबेडकरांची मांडलेली आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की काहीतरी आर्थिक लाभ झालाय म्हणूनच AnandRaj Ambedkar तिकडे गेलेले आहेत. आता यानंतर आपल्या लक्षात येते की AnandRaj Ambedkar यांच्यासोबत काही संबंध जे आहेत आपल्याला आपल्या माहीत आहे की चांगले संबंध होते आणि दोन भावांमध्ये चांगले संबंध असताना आज मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही रिस्क घेण्याचं काम किंवा तिकडे जाण्याचं काम देखील खरं तर रिपब्लिकन सेनेने केलेलं आहे. आणि मग या पार्श्वभूमीवर अनेक कार्यकर्त्यांना देखील आनंद झालेला आहे, कारण सत्तेसोबत जावं असं कार्यकर्त्यांचं मत होतं. कारण गेल्या 20 वर्षापासून आपण पाहत आहोत किंवा अलीकडच्या काळामध्ये जवळपास आंबेडकरी राजकारण जर आपण पाहिलं तर उभं राहिलंच नाही आणि मग हे राज्यामध्ये आणि देशामध्ये कोणी उभं राहू दिलं नाही, ही चांगली जाण आंबेडकरी समुदायाला आहे. आपण पाहिलं असेल जेव्हा जेव्हा आंबेडकरी राजकारण उभं राहतं तेव्हा तेव्हा काहीतरी महाराष्ट्रामध्ये फुटीचं राजकारण घडतं. आणि आजच्या घडीला आपण पाहतोय 2019च्या निवडणुका असतील किंवा 2024च्या निवडणुका असतील, या दोन्ही निवडणुकांमध्ये जर विचार करायला गेलं तर वंचित बहुजन आघाडीच्या रूपानं कुठेतरी आंबेडकरवादी राजकारण उभं राहू लागलं, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादीने त्याला खीळ घातलेली आहे आणि जाणीवपूर्वक ते उभं राहू दिलेलं नाही. आणि मग आपल्या लक्षात येतं की सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भूमिका असते की आता आपण थेट सत्तेसोबत गेलं पाहिजे. आणि मग आता या घडीला आज आपण पाहतोय की बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या भूमिकेवर त्यांनी टीका टिप्पणी केली, म्हणजे AnandRaj Ambedkar यांच्या भूमिकेवर टीका टिप्पणी केली, परंतु AnandRaj आंबेडकरांची भूमिका कार्यकर्त्यांना आजही पटलेली आहे. कारण कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की चला होऊन जाऊ द्या, एकदा सत्तेसोबत आपण जाऊयात. कारण कायम गृहीत धरण्याचं काम इथल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केलं, तो राग देखील सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहे. आणि हे आपण पाहिलं असेल, पुन्हा बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात की RSS आणि BJP ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधी आहे, त्यांच्या भूमिकेविरोधी आहे, संविधानाच्या विरोधी आहे, बौद्ध, मुस्लिम, दलित यांच्या विरुद्ध आहे आणि म्हणून अशा बौद्ध असतील, दलित असतील, आदिवासी असतील यांच्या विरोधी आहेत, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत जाऊ शकत नाही. जे गेलेत आम्ही त्यांना पाठिंबा देत नाही, त्यांचा पाठिंबा आम्ही काढून घेतोय, आम्ही त्यांचं समर्थन करणार नाही, अशी स्पष्ट भूमिका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी घेतलेली आहे. आता आपल्याला पाहता येईल की या गोष्टीवरती किंवा या भूमिकेवरती रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष AnandRaj Ambedkar नेमके काय म्हणाले, तर त्यांचं असं म्हणणं आहे की भाजप आणि RSSचं आम्हाला काही देणं घेणं नाही, आम्ही युती ही शिवसेनेसोबत केलेली आहे. आणि AnandRaj Ambedkar यांनी देखील आपली भूमिका मांडलेली आहे. त्यांचं असं मत आहे की आम्हाला भाजपचं किंवा RSSचं काही देणं घेणं नाही, आम्ही युती ही शिवसेनेसोबत केलेली आहे, ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आणि मग ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे, कार्यकर्त्यांना सत्तेची चव चाखता यावी किंवा सत्तेत जाता यावं आणि म्हणून आम्ही शिवसेनेसोबत गेलो, अशी थेट भूमिका. म्हणजे आपण पाहिलं असेल की बऱ्याच वेळा महाराष्ट्रामध्ये दोन नेत्यांच्या भूमिका आपल्याला समजत नाहीत, एक म्हणजे शरद पवार साहेब आणि दुसरे म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. या दोन नेत्यांच्या भूमिकेचा थांग पत्ता लागत नाही महाराष्ट्राला, परंतु ज्या पद्धतीने AnandRaj Ambedkar यांनी स्पष्ट आणि थेट भूमिका मांडलेली आहे की माझ्या कार्यकर्त्यांना, आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना सत्तेची फळे चाखता यावी, सत्तेची चव चाखता यावी म्हणून आम्ही थेट गेलेलो आहोत, ही स्पष्ट भूमिका मांडली आहे. सामाजिक कार्य करण्यासाठी गेलोय, स्वाभाविक आहे, त्यासाठीच गेलेलो आहोत आणि मग सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी मिळावी यासाठी आम्ही शिवसेनेसोबत गेलो, अशी जाहीर भूमिका आणि स्पष्ट भूमिका त्यांनी घेतलेली आहे. कार्यकर्त्याची उपासमार होत आहे आणि अशा वेळी आम्ही सत्तेसोबत जायचं ठरवलंय, अशी स्पष्ट भूमिका AnandRaj Ambedkar यांनी घेतली आहे आणि हीच भूमिका खरं तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पटलेली आहे. म्हणून आज आपण पाहतोय की दबक्या सुरात का होईना, परंतु आज AnandRaj Ambedkar यांच्या रिपब्लिकन सेनेचं खरं तर समर्थन कार्यकर्ते करत आहेत. कारण ज्या पद्धतीने काँग्रेस आणि राष्ट्रवादीने गृहीत धरलेलं होतं कायम आंबेडकरी मतांना आणि दलित मतांना आणि आदिवासी मतांना, आज AnandRaj Ambedkar यांच्या माध्यमातून खरं तर हे गृहीत धरल्यामुळे ते राजकारण जवळून पाहत होते. त्यांचे मोठे बंधू असलेले बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण AnandRaj Ambedkar हे जवळून पाहत होते आणि ज्या पद्धतीने त्यांच्या भावाची कोंडी काँग्रेस राष्ट्रवादीने केलेली होती, ज्या पद्धतीने त्यांनी गृहीत धरलेलं होतं, त्यांना खरं तर ही चपराक आहे आणि त्यांना चपराक देण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये घेऊन जाण्यासाठी AnandRaj Ambedkar यांनी हा निर्णय घेतलाय असं ते जाहीर सांगत आहेत. एकूणच काय तर बाळासाहेब आंबेडकरांना ही भूमिका पटलेली नाही, परंतु स्वतः बाळासाहेब आंबेडकर मात्र बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी युती करतात हे कार्यकर्त्यांना पटतं, ही भूमिका देखील रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडत आहेत. एकूणच काय तर राजकारणामध्ये कायम कोणी शत्रू नसतो, कायम कोणी मित्र नसतो, या न्यायानं आणि आपला कार्यकर्ता सत्तेत जावा, त्याचा सत्तेत खरं तर त्याला सत्तेची फळे चाखता यावी, त्याची उपासमार होऊ नये, ही साधी आणि थेट आणि खरी भूमिका घेऊन AnandRaj Ambedkar खरं तर उतरलेले आहेत. आणि याच भूमिकेचं कौतुक शिवसेनेसोबत जाण्याचं कौतुक आज सर्वसामान्य माणसं करत आहेत. ही थेट भूमिका सर्वसामान्य माणसांना आवडलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांचं जे स्वाभिमानी राजकारण आहे ते स्वाभिमानी राजकारण आजच्या काळाला टिकणारं नाही किंवा आजच्या काळाला ते राजकारण यशस्वी होईल असं तरी दिसत नाही. कारण तडजोडीशिवाय राजकारण नसतं. राजकारणाचा हा एक नियमच असतो, तो कायम शत्रू आणि कायम कोणी मित्र नसतो. आणि मग हाच नियम जर आपण पाहिला तर बाळासाहेब आंबेडकरांच्या आजच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिका ज्या आहेत त्या प्रचंड स्वाभिमानी आहेत, त्यात काही शंका नाही. परंतु त्या राजकारणात टिकणाऱ्या आहेत का नाहीत याबद्दल मात्र शंका आहे. आणि म्हणून जो निर्णय आनंद आंबेडकर यांनी घेतलेला आहे तो निर्णय खरं तर योग्य घेतलेला आहे असं सर्वसामान्य माणसांचं मत आहे. धन्यवाद.